हा, मी काय राहणो, ती टोपली उचली हो बाई, मला तर दिवस अर्धे देईल गाडी खाले, मला याद नाही राहिने. 4 वाजान पहिले उतारले जो पण. हा वा, हा चालेल चालेल. तेवढी टोपलीन काले ती का आणवी थोडीशी, तर ते वसारते माहिती फक्त, तर मागे वसारते मागे. चल जाऊ मग मी. नमस्कार मित्रांनो, Aaditya Vitaminच्या या लाईव्हमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. चला जेवायला. आता आपण चाललोय, लंच टाईम आहे. आज लहान भाऊ पण नाही, मुलगा पण नाही, एकटा होतो. उशिरा आलो, मुलं सकाळी गेले शाळेत कॉलेजला, एकट्याला थोडासा उशीर झाला आणि सगळ्यांची लाईव्ह अटेंड केली, सर्वांच्या लाईव्हला गेलो, व्हिडिओ टाक, आपलं शॉर्ट्स टाकले, आपली लाईव्ह घेतली सकाळी, आपण बघितलीच असेल. असाच सपोर्ट राहू द्या मित्रांनो. मोबाईल माझ्या खिशात असल्यामुळे मी तुमचे कमेंट वाचू शकत नाही. घरी गेल्या गेल्या लगेचच आपले कमेंट वाचतो. धन्यवाद, असाच सपोर्ट राहू द्या मित्रांनो. आपण बघू शकता किती गाड्या, कार्स या ठिकाणी पार्क झालेल्या आहेत. गाडी जरी जुनी माझी हीच पैठणी, नको मला दाग दागिने. लंच टाईम, जेवण, खाना.
मोबाईल खिशामध्ये असल्यामुळे मी तुमचे कमेंट वाचू शकत नाही मित्रांनो. आता लगेचच आपण घरी पोहोचतो. घरी पोहोचलो की लगेचच तुमचे कमेंट्सला रिप्लाय देतो. खूप खूप धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. आपण बघू शकतात घरी जात आहे आता. लंच टाईम, चला जेवायला. आपलं सर्वांचं जेवण झालं आहे का दादासाहेब, ताईसाहेब? बाकी आहे अजून. सर्वांना मनापासून मी आपले आभार मानतो. मोबाईल माझ्या खिशात असल्यामुळे मी आपल्या कमेंटला रिप्लाय देऊ शकत नाही. साडी जरी जुनी माझी पैठणी, नको मला दाग दागिने.
सर्वांचे मत नको. तुझ्या काही रोल नाही दिला, तुझ्या काही रोल नाही. तुला काम गेलं तू मोकळा. आमच्याशी बोला काय मागे काय पुढे.
मी आलो दोन वेळेस घरी, घरी कोणीच नाही, तुम्ही दोघं भाऊ बापले बारीक काका, बारीक काका.
अरे कामं चालू आहेत राजा, कामं चालू आहे.
नमस्कार मित्रांनो, Aaditya Vitaminच्या लाईव्हमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. मी आपला मित्र कैलास माळी. मला वाटलं कमेंट्स आलेल्या असतील, पण कमेंट्स अजून नाहीत. मित्रांनो, कसे आहात? चला जेवायला. आता आपण आलेलो आहेत घरी जेवण करायला. मंगेश दादा, हाय हाय मंगेश दादा, कसे आहात? खूप खूप धन्यवाद मंगेश दादा, आपण माझ्या लाईव्हला आलात. कसे आहात दादासाहेब? झालं का जेवण तुमचं? सर्वांनी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलवर जा, व्हिडिओ पहा. हे आहे आपलं छोटंसं घर, ज्या ठिकाणी आपण राहत असतो.